लोणचा असेल, चटणी असेल, मिरची असेल, बरं का, अजून काय असेल, पण ते आम्हीच होतो करणारे, शिवसैनिक होते. बाळासाहेब ठाकरे जबाबदारी घेतली, पळून नाही गेले पळपुट्यांसारखे, पळून नाही गेले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट. ते भगोडे नव्हते हिंदुत्वाचे. तेव्हा ह्यांचं काय आहे, यांची मानसिक स्थिती ठीक नाहीये. 2014 नंतर जन्माला आलेली बालकं आहेत, त्यांना आधीचा भारत, आधीचा इतिहास, आधीचा संघर्ष या देशातला माहीत नाही. यांचं ना महाराष्ट्रात लढ्यात योगदान, यांचं ना मुंबईत लढ्यात योगदान, यांचं नाव 92 साली मुंबईचा इतका मोठा संघर्ष झाला हिंदू वाचवण्याचा, ना त्यांचं ह्यांच्यामध्ये योगदान. स्वातंत्र्य लढ्यात ते कुठे औषधाला दिसत नाहीये. कुठे आहेत हे? लढण्याच्या कोणत्या प्रक्रियेमध्ये आणि मैदानावर हे आहेत त्यांनी सांगावं आणि मग लोणची पापड विकत बसावं. त्यांचं काम आहे तर लोकांनी बनवलेली लोणची पापड विकत बसायचं.